नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारतीय हवाई दलातील पहिल्या महिला फायटर कोण बनल्या आहेत? आन्सर आहे अवनी चतुर्वेदी. वंदे भारत एक्सप्रेस चालवणारी पहिली महिला लोको पायलट कोण बनली आहे? आन्सर आहे सुरेखा यादव. हर घर जल योजना 100% राबवणारे पहिले राज्य कोणते बनले आहे? आन्सर आहे गोवा. भारतातील पहिल्या ट्रान्सजेंडर वकील कोणत्या राज्यात बनल्या आहेत? आन्सर आहे केरळ. भारतातील पहिले ड्रोन परीक्षण केंद्र कोठे स्थापन केले जाणार आहे? आन्सर आहे वल्लम वडागळ, तमिळनाडू. मोफत IVF उपचार सुविधा देणारे भारतातील पहिले राज्य कोणते बनले आहे? आन्सर आहे गोवा. भारतातील पहिले गाव म्हणून कोणते गाव ओळखले जाणार आहे? आन्सर आहे माना, उत्तराखंड. अपंगासाठी स्वतंत्र विभाग स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते बनले आहे? आन्सर आहे महाराष्ट्र. शौर्य वीरता पुरस्कार मिळवणारी भारतीय हवाई दलाची पहिली महिला अधिकारी कोण बनली आहे? आन्सर आहे दीपिका मिश्रा. भारतातील पहिले डार्क स्काय रिझर्व्ह कोठे बांधण्यात येणार आहे? आन्सर आहे लडाख. मुलांसाठी डिजिटल हेल्थ कार्ड सुरू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते बनले आहे? आन्सर आहे उत्तर प्रदेश. भारतीय भूवैज्ञानिक सर्वेक्षण GSIने भारतात प्रथमच लिथियमचा साठा कोठे शोधला आहे? आन्सर आहे रियासी, जम्मू काश्मीर. सुशासन नियमांना मान्यता देणारे भारतातील पहिले राज्य कोणते बनले आहे? आन्सर आहे महाराष्ट्र. भारताची पहिली पॉड टॅक्सी सेवा कोणत्या राज्यात सुरू करण्यात येणार आहे? आन्सर आहे उत्तर प्रदेश. भारतातील पहिली नियो मेट्रो सेवा कोठे सुरू होणार आहे? आन्सर आहे देहराडून, उत्तराखंड.
ग्राउंड लेवलवर 5G सेवा देणारा भारतातील पहिला जिल्हा कोणता आहे? आन्सर आहे विदिशा, मध्य प्रदेश. मनरेगा कामगारासाठी कल्याण निधी सुरू करणारे भारतातील पहिले राज्य कोणते बनले आहे? आन्सर आहे केरळ. भारतातील पहिली सौर ऊर्जेवर चालणारी पर्यटन बोट सूर्यांशू कोणत्या राज्याने लॉन्च केली आहे? आन्सर आहे केरळ. भारताचा पहिला संविधान साक्षर जिल्हा कोणता बनला आहे? आन्सर आहे कोल्लम, केरळ. महिला सन्मान बचत प्रमाणपत्र MSSC योजना करणारी भारतातील पहिली बँक कोणती आहे? आन्सर आहे बँक ऑफ इंडिया. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी वॉटर मेट्रो प्रकल्पाचे अनावरण कोठे केले आहे? आन्सर आहे कोची, केरळ. ग्रीन बॉन्ड जारी करणारे भारतातील पहिले शहर कोणते बनले आहे? आन्सर आहे इंदोर, मध्य प्रदेश. भारतातील पहिला इंटरनॅशनल मल्टीमोडल लॉजिस्टिक पार्क कोठे विकसित होत आहे? आन्सर आहे जोगीघोपा, आसाम. भारतातील पहिला गोरिल्ला ग्लास उद्योग कोठे स्थापन करण्यात येणार आहे? आन्सर आहे तेलंगणा. भारतातील पहिला गांजा औषध प्रकल्प कोठे सुरू करण्यात आला आहे? आन्सर आहे जम्मू काश्मीर. विधानसभेत किमान उत्पन्न हमी विधेयक मंजूर करणारे भारतातील पहिले राज्य कोणते बनले आहे? आन्सर आहे राजस्थान. भारतातील पहिले वैदिक थीमवर आधारित वेदवन पार्कचे उद्घाटन कोठे करण्यात आले आहे? आन्सर आहे नोएडा, उत्तर प्रदेश. भारताच्या पहिल्या दक्षिण पश्चिमी इंटिग्रेटेड थिएटर कमांडचे मुख्यालय कोठे स्थापन करण्यात येणार आहे? आन्सर आहे जयपूर, राजस्थान.